अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
इचलकरंजी येथील पंचगंगा नदीकाठावरील श्री रेणुका माता मंदिरात झालेल्या चोरीचा अवघ्या काही तासामध्ये छडा लावण्यात शिवाजीनगर पोलिसांना यश आले आहे. या प्रकरणी रमेश दादू टोनपे वय 20 राहणार माळभाग शिरदवाड आणि श्रेयस दीपक पोळ वय 23 राहणार अष्टविनायक कॉलनी शेळकेमळा या दोघांना अटक केली आहे. त्यांच्याकडून चोरीतील मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. याबाबतची अधिक माहिती अशी, शनिवारी मध्यरात्रीच्या सुमारास नदीकाठावरील रेणुका मंदिराचा दरवाजा तोडून चोरट्यांनी देणगी पेटीतील 4000 रुपये व 15,000चा DVR लंपास केला होता. याचा तपास सुरू असताना बातमीदाराकडून मिळालेल्या बातमीनुसार टोनपे आणि पोळ या दोघांनीही चोरी केल्याची माहिती मिळाल्याने पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. चौकशीमध्ये दोघांनीही चोरीची कबुली दिली असून त्यांच्याकडून लपास केलेला मुद्देमाल आणि गुन्ह्यामध्ये वापरलेली मोटारसायकल हस्तगत केली आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद वायदंडे, उपनिरीक्षक उर्मिला खोत, सहाय्यक फौजदार रावसाहेब कसेकर, गजानन बरगाले, पवन गुरव, सद्दाम संधी, शिरीष कांबळे, प्रमोद चव्हाण, अरविंद माने यांच्या पथकाने केली.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. mahamedia24, सदैव तत्पर.